मित्रांनो मराठवाड्यातील बहुप्रतीक्षित रेल्वे प्रकल्प जालना टू जळगाव जो एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा आहे याच्या भूसंपादनाला लवकरच सुरुवात होणार आहे आणि या हा प्रकल्प सात हजार कोटी रुपयाचा आहे याची डिटेल आपण जाणून घेऊयातात पुढे आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बहुप्रतीक्षित जालना जळगाव रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाल्यानंतर याकरता भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली आहे एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे आणि अनेक गावात भूसंपादन होईल भूसंपादनाच्या हालचाली सुरू झाल्याने मार्गाचे लवकरच काम सुरू होण्याच्या आशा आता प्रलवित झाल्या आहे कारण जालना जळगाव रेल्वेमार्ग व्हावा अशी मागणी अनेक वर्षापासून आपल्याला असलेली दिसते आणि हा अस कसा प्रस्तावित मार्ग असेल या रेल्वेमार्गामुळे जगप्रसिद्ध अजिंठा लेणीसह मराठवाडा हे उत्तर महाराष्ट्रात जाण्यासाठी जलद सोय उपलब्ध होणार आहे जालना जिल्ह्यातील जालना भोकरदान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिल्लोड सोयगाव तर जळगाव जिल्ह्यातील जळगाव आणि जामनेर तालुक्यातून हा मार्ग प्रस्तावित आहे जालना उपविभागीयात सात आणि भोकरदन उपविभागातील सोळा गावामधील दोनशे त्र्याऐंशी पॉईंट दोन हेक्टर क्षेत्राचे भूसंपादन केले जाणार आहे त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे या प्रक्रियेमुळे जालना जळगाव रेल्वेमार्गाच्या कामाला आता गती मिळणार आहे आणि हा रेल्वेमार्ग वेळेत पूर्ण होणार असं रावसाहेब दानवे माजी केंद्रीय मंत्री जे रेल्वेमंत्री राहिलेले आहेत कारण या जालना जळगाव या रेल्वे मार्गासाठी केंद्र आणि राज्य सरकारनेही निधीची तरतूद केली आहे मी स्वतः रेल्वे मंत्री होतो त्यामुळं यासाठीचे सर्व प्रक्रिया वेगाने त्यांनी पूर्ण केली आहे आता भूसंपादन प्रक्रियासुद्धा सुरू झाली आहे मराठवाड्याच्या विकासाच्या दृष्टीने हा प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे आणि यामध्ये कुठल्या गावाचा समावेश होणार आहे ते आपण आता जाणून घेऊया ज्यामध्ये जालना दरेगाव नागेवाडी खदगाव निघोनाथ तुपेवाडी बदनापूर तालुक्यातील मांडवा मानदेऊ देऊळगाव देवु, भोकरदन तालुक्यातील तपोन बुद्रुक राजूर चांदई टेपली चांदई ठोंबरे आणि चिंचोली देऊळगाव ताड बोरगाव तारू बोर वालसा खालसा बेलोरा सोयगाव गारखेडा जोमडा भोकरदन नांदा नांजा मुठाड शिल्लोड जिल्हा शि संभाजीनगरमधील तालुक्यातील वरुड खुर्द भवन त्यानंतर शिल्लोड डोंगरगाव मंगरूड पालोद लिहाखेडी खेडी उंडणगाव काजीपूर खंडाडा पानस बाळापूर सोयगाव कलमाळ देव्हारी